मी पालकमंत्री नसताना कालवा सल्लागार समितीच्या मीटिंग कशा व्हायच्या आणि आता कशा पद्धतीने होतात मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही प्रत्येकाचे काम करण्याचा पद्धत असते प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचा विचार करण्याची पद्धत असते आणि सेटबॅक सगळीकडनं देतो ते झाल्यावर तुमचं तुम्हालाच आश्चर्य वाटेल की तुमच्याकडं चार पाच वर्षापूर्वी आलेले पाहुणे आले तर ते म्हणतील राव ही बारामती का कुठलं शहर आहे असा बदल त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल आणि हे करत असताना कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही किंवा कुणालाही कुठंतरी आर्थि आत्ता सगळ्यांचे गा हे चाललेले आपण अपन... पर्यायी गाळे गाळे पर्यायी गाळे आपण देण्याचं काम जोरात त्या ठिकाणी करतोय आणि ते सगळं झाल्यानंतर साधारण आपली बारामती चौ वाजून बारामती तालुका चव वाजून चांगला व्यवस्थित दिसला पाहिजे तुम्ही पण झाडं लावा तुम्ही पण याच्यामध्ये सुधारणा करा तुम्ही पण सरपंच लोकांना माझी विनंती उपसरपंचांना विनंती आहे गावातल्या कचऱ्याची विल्हेवाट त्या ठिकाणी नी। नीट लावण्याचा प्रयत्न करा यंदा केटीवीअर बारामतीतले सगळे केटीवर साठ कोटी रुपयांची तरतूद केली ती मंजूर पण झाली त्याच्या संदर्भामध्ये तिथं आपल्या सगळे केटी व्हिअर चांगल्या पद्धतीनं करू गेट तुम्हाला टाकावे लागतात त्या फाळ्या तसं न करता एक नवीन टेक्नॉलॉजी आली परवा माफला गोटेचा रिटायर झाले ते औरंगाबादला संभाजीनगरला असतात त्यांना आणलं ते सगळं दाखवलं प्लॅन एस्टिमेट केलं आणि त्याच्यातून आपण मशिनरी टाकून जिथं जिथं आता पाणी पडेल ते अडवण्याचं काम आणि पुरंदरचं उपसा सिंचन योजनेचं पाणी हे जास्तीत जास्त कसं मिळेल ते काम जनाई सिंचायला मर्यादा आहे कारण जनाई सिरसाईचं पाणी वरसगाव पानशेत खडकवासला टेमगरचं पुण्याचं वाघून मग इंदापूर तालुका दौंड तालुका बारामती तालुका हवेली तालुका अशा पद्धतीनं ते देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी बाबांना करत असतो म्हणून ह्याही गोष्टीची आपण सगळ्यांनी नोंद ही त्या ठिकाणी घ्यावी त्याच्यामध्ये आज वेगवेगळ्या टीका टिप्पणी चालतात असतात मलाही मीडिया विचारतो ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ही असं म्हणणं अरे म्हणणे ती तसं म्हणणं मला काय घेणं देणं माझं माझं मत असं असं आहे या प्रकारे मी मीडियाला सांगण्याचा सा प्रयत्न करतो मी अनेकदा विरोधी पक्षामध्ये काम केलेलं आहे विरोधी नेता म्हणून काम केलेलं आहे काही काळ मी फक्त आमदार म्हणून पण दिवस पाहिलेले आहेत आपण निवडून आल्यानंतर आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास आपण करू शकतो तो आपल्याकडं सत्ता असेल आपण पॉवरमध्ये असू तरच त्या ठिकाणी करू शकतो आज सत्तेवर आपण नसू तर ते करता येत नाही आज मी तुम्हाला बारामतीकरांच्या जो भरभक्कम पाठिंबा आहे त्याच्याच जोरावर आज राज्याचा उपमुख्यमंत्री अर्थमंत्री नियोजन मंत्री म्हणून कार्यरत आहेत साजिकच आपल्या शब्दाला वजन वाढलेलं आहे मी त्याचा उल्लेख दोन चार ठिकाणी कशा पद्धतीनं लोक मदत करतात बारामतीकरांनो तुम्हीच मला सांगा जर मी आज सत्तेमध्ये नसतो तर केशवराव तुम्ही मला रात्री फोन करून जरा नीरा नदीला पाणी सोडायला सांगितलं होतं जमलं असतं आपल्या कॅनोलच्या बाबतीमध्ये कॅनॉलचं कालवा सल्लागार समिती आता ती माझ्या अध्यक्षतेखाली त्याच्यामुळं कशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन ह्या सदग्रस्ताला विचारा मी पालकमंत्री नसताना कालवा सल्लागार समितीच्या मीटिंग कशा व्हायच्या आणि आता कशा पद्धतीनं होतात मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही प्रत्येकाची काम करण्याचा पद्धत असते प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचा विचार करण्याची पद्धत असते पण अक्षरशः ह्या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तुमच्या माझ्या बारामतीच्या सर्वांगीण विकासाच्यासाठी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्यासाठी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सत्तेवर असल्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या जीवावर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका